पाऊस पडतो सर सर सर, घरी चला रे भर भर भर. आता ही मुलं आपसामध्ये म्हणजे आपापसात काय म्हणतायत की पाऊस सरसर म्हणजे सरसर पडतोय, आवाज त्याचा सरसर येतोय. बघा किती दिसतोय तुम्हाला कसा पाऊस मस्त पडतोय. घरी चला रे भरभर. सगळे मुलं एकमेकांना का सांगतायत की अरे चला लवकर घरी जाऊया, कारण पावसात भिजल्यावर काय होते, सर्दी होते. हं, आणि मग आपल्याला आई ओरडते बरं का. म्हणून ती मुलं म्हणतायत चला अरे पाऊस जोरात आलाय, आपण घरी जाऊया. पाऊस वाजे धडाडधूम. आता पाऊस धडाधूम वाजतो का? नाही, तर ढग ढग वीज यांचा सुस नुसता आकाशात गोंधळ असतो, मस्ती मजा करत असतात आणि त्याच्यामुळे पावसाचा आवाज धडाधूम येतो असं वाटतं. पण पावसाचा आवाज सरसर येतो, पण ढगांचा आवाज धडाधूम, वीज चकचक चमकत असते. ठीक आहे. धावा धावा ठोका धूम. आता मुलं काय म्हणतायत, अरे चला धावूया, पाऊस येतोय, धू ठोका धूम, याचा अर्थ पटकन आपण इथून निघून जाऊया. धावता धावता गाठले घर. आपण खूप धावलो आणि धावता धावता काय झालं, गाठले घर म्हणजे आपण घरी पोचलो. आम्ही धावलो धावलो आणि घरी पोचलो. पड रे पावसा दिवसभर. आता ही मुलं घरात पोचली आहेत आणि पावसाला सांगतायत आता तुला हवं तितकं पड बाबा, कारण आम्ही आता घरात आलो आहे, आम्हाला कसलीही काळजी नाही आहे. सर्दी होईल किंवा काय आमची तब्येत खराब होईल अशी कसलीच काळजी नाही आहे, कारण आता आम्ही घरात आलो आहे. आम्ही घरातच बसून तुझी मजा बघणार आहे. तू किती ओरड, कसाही पड, आम्हाला काही काळजी नाही. पड रे पावसा चिडून चिडून. तुला राग येतोय म्हणून तू पडतोयस, पड, किती हवा तितका चीड. आईच्या कुशीत बसलोय दडून. म्हणजे तू चिडला असशील आमच्यावर तरी देखील आम्ही कुठे लपलोय, आईच्या कुशीत. बघा हे लहान बाळ कसं आईच्या कुशीत म्हणजे आईच्या कुशीत आईला मिठी मारून बसलो आहे. त्यामुळे आता तू पडलास तरी आम्हाला काही काळजी नाही आणि आम्ही घरात बसूनच तुझी मजा बघणार आहोत.